गवळण म्हणते मी एक, यशोदा किती लाडका होता कान्हाचा. यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. मुरली वाजवी आयते नगरी, मुरली वाजवी आयते नगरी, याने मारिले रावण वैरी, याने मारिले रावण वैरी, बिभीषणाला दिली लंका ग मुरलीने मारितो हाका, बिभीषणाला दिली लंका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. मुरली वाजवी गोकुळ नगरी, मुरली वाजवी गोकुळ नगरी, याने मारिले कंस वैरी, याने मारिले कंस वैरी, पाण्यातून चाले द्वारका ग मुरलीने मारितो हाका, पाण्यातून चाले द्वारका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. मुरली वाजवी अस्तनपुरी, मुरली वाजवी अस्तनपुरी, याने मारिले दुर्योधन वैरी, याने मारिले दुर्योधन वैरी, पांडवाच्या पाठी राखा ग मुरलीने मारितो हाका, पांडवाच्या पाठी राखा ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. मुरली वाजवी पंढरपुरी, मुरली वाजवी पंढरपुरी, हरी उभा विटेवरी, हरी उभा विटेवरी, जनी म्हणे माझा सखा ग मुरलीने मारितो हाका, जनी म्हणे माझा सखा ग मुरलीने मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. मुरलीने मारितो हाका, मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका, यशोदे तुझा लाडका ग मुरलीने मारितो हाका. गवळण आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.